नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओला सुरू करूया.
करणार नाही नाही, हे सरपटोळ आहे.
मनियार आहे ना ती?
सरपटोळी आहे ती वाईट आती माणसा मारून टाकील.
अरे बापरे,
नाही नाही
दहा लाख रुपये घातलं तरी ह्याचा नाही का.
नाही नाही, मरूच नाही माणूस.
अरे खूपच मोठी हा.
हम्म.
फोटो काढला काय?
हे कोण माझ्याकडे आहे प- कोण कॅमेरो.
हा, प्रत्येकला पाठव, माका पाठवतो.
व्हिडिओ काय करू?
वहिनी तो वहिनी अकडे तोंड बघ कसा पगळल्यांता.
येतो ना तो बाहेर जाऊ.
ये लवकर ये.
एक मिनिट एक मिनिट.
हा, मगाशी तोंड उघडलेलं ना त्याला.
अकडे अकडे लवकर ये.
मी नाही बाबा.
तोंड मध्ये तो बाईटला मी माझे हात थंड होत ना.
पोटू पोटू तरी ह्या बघ ना माका ध ह्या येत ना. हय उभी राव काय हय काय करूची ना अकडे ये तू.
सुटली.
सुटाक ना हो.
काय तोंड बघा कसं केलंय मला.
धर धर, पोटू
एवढा तोंड उघडलं ना बघ.
चा- असू दे, चालू ठेवा तुम्ही.
चालूच ठेवलं.
चला काकू बाहेर जाऊया.
तुम्ही त्याच्या कॅमेरा दिसता काय बघायचा?
दिसता ना
हम्म. माका काय नाही तो व- वहिनीक सांगते वहिनी तू गमतोस.
तुमका त्याच्यात बॉट नाही ना दिसत? नाही तर ते बॉट बोट पकडतात कॅमेऱ्यावर.
माका कॅमेरा वहिनी धर कॅमेरा धर आणि घे फोटो काढ धर.
नाही नाही,
कॅमेरा असं धरलंय मी तो गमता पण ते माका ते ह्या जमत नाही.
अरे देवा,
हम्म. तोंड बघ एवढं पगळल्या बघ. माका त्या फोटो आमका.
सरपटोळ सरपटोळला निम विषारी.
हा वाईट.
बिनविषारी.
नाही, निम निम म्हणजे अर्ध विषारी आहे ती.
हा, निम विषारी.
ही आपल्याला चावलं तर काही होत नाही.
हा
आपल्या म्हणजे बीपी वगैरे बीपीचा किंवा शुगरचा त्रास असेल ना तर फक्त चक्कर येऊ शकते, माणूस मरत नाही.
हा हा
आणि तिचा जो पुढचा त्रिकोणी भाग आहे ना,
हा.
ते जे म्हणेर असतं ती कसली
हा मनार पूर्ण काळी असतात, जर पट्टे असतात पांढरे.
ती डोकी खाता ना.
नाही नाही, काय नाही, कोण खात नाही, फक्त विषारी असतं तो. तिला ना लागलंय वाटते ते बघा, ऐकला नाही आपण काय केलं नाही, पण हे बघा दिसलं.
पण आपण काय केलाच नाही.
हम्म.
होय, लागलंय. होय.
हा, त्यामुळे ते घाबर
आणि अमूल पण धरता राणो अमूल राणे लागतं.
हा, त्यामुळे ती पडून राहिली आहे.
म्हणून ती थांबली असेल. तर ना तिचा ना चेहरा बघा त्रिकोणी आहे.
हम्म.
हम्म.
तर जुने माणसं काय म्हणतात की ही झाडावर असते ना म्हणून डोक्यावर अटॅक करते असं म्हणतात,
होय. हा
हा डोक्यावर करतात
डोकं फोडते असं म्हणतात.
हा.
पण असं काय ना, अशी अंधश्रद्धा आहे ती.
ह्या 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 ना.
मी ते फोडतं ना ह्या ते खूप ॲग्रेसिव्ह आहे लागलंय म्हणून,
हा
हम्म.
पण माझ्याकडे शांत होते. मी तिचं ना तोंड दाबून बघितलं, मऊ असतं हे पुढचा भाग ना मऊ असतं.
हा, ती लागल्यामुळे घाबरते ती.
हो, लागल्यामुळे घाबरते. रविवार
चावता ढास मारू येता बघ तसे
काय नाही,
दिसता रे ते का?
ना.
हो नाही दिसत.
त्यांची ती को- नरड्या ह्या शाळा आहे काम करत.
आई, त्यांचे डोळे असतात ते कानावर असतात.
थांब, व्हिडिओ चाललाय.
शेपटी झाडावरचा साप आहे ना, त्यामुळे एकदम फ्लेक्झिबल असतो.
हम्म.
त्याला एकदा कळालं ना की मी फ्रेंडली आहे काय, तो नाही काय करत.
हे नाग नागमोडी होते.
पण ते लागलंय ना म्हणजे पूर्ण ती स्किनच गेली आहे ती,
होय.
हे नागमोडी होते.
त्यामुळे तो ना बिचारा.
हे हेंका का तसा भीती नसता, हे धरतात बरोबर. मोठे मोठे सर्प बी धरतात ते.
अरे ते हजगर धरले ना त्यांनी.
अमूल पण राण्यांचं तो ह्याच करतात.
इकडे होता तो.
हम्म, नाही, जास्वंदीच्या झाडावर होता.
जास्वंदीच.
फुलं काढायला गेलेली ना मी.
छोटं झाड होतं म्हणून मिळालं हा,
हम्म.
हा.
नाहीतर मग नाही भेटलं.